तर बैलांना घेऊन जातोय आवतावर, राहिलेलं आवत आणायचंय. आवत आणायचं म्हणजे रासने घ्यायच्यात. तर इकडे जनावरांचं खाऊन झालं सगळ्यांचं, कुठे शिल्लक आहे घावानीत पण खात नाही ते. शेजारी बाप्पू आलेत आज, त्यांचं पेरायचं ट्रॅक्टरने पेरणार, पण बैलगाडीत खत बी आणलं त्यांनी. बैल बांधले तिकडं. सरजा चल, सरजा चल. बैल इथं खात आहेत तोवर मी जे मोठा आवत होतं ना त्याला छोटा आवत करून घेतो. आता आवत झुपलंय, आव छोटं केलंय, पाच छोटी केली तर अंतर पण छोटं करायला पाहिजे, म्हणून मी दांड काढून शिळवाट लावलंय. काल आपण बघितलं तर दांड होतं, पण छोट्या आवताला शिळवाटच लागतं. तर पेरायला मोठ्या दांडाने जरी पेरलं तरी रासने घेतात शिळवाटाने किंवा दांडाने, म्हणजे छोटी मोठी बास करून जमता आवत हाणायला. तर चला आता सुरुवात करतो आवत हाणायला. बस एवढंच आवत हाणायचं होऊन जाईल. बरं झालं रात्री पाऊस आला नाही, रात्री पाऊस आला असता तर ही रासने घ्यायचं राहिलंच असतं. पण रात्री पाऊस आला नाही त्याच्यामुळे मग आता घेतो रासने, करतो चालू. तर तिकडून समोरून रासने घेत आलो होतो, तर इथपर्यंत आलो, इथं लिंबा झाडे बांधापर्यंत आलोय. झालं आता रासने घ्यायचंच झालं. जस्ट जायचं आणि रिटर्न यायचं, जाताना संपत आहे, मग येताना रिकाम आवत घेऊन यायचं, मग आवत वगैरे बैलगाडीत पॅक करायचं, मग जायचं आवत कोट्यावर घेऊन घरी. एवढं रा राहिलं होतं फक्त. बैलांना थोडं पाच मिनिटाचा विसावा देतो इथंच. जस्ट जायचं मग रिटर्न यायचं आणि बैलगाडीत भरायचं आवतन ते. आता ऊस घेतलाय आपण, आता ऊस घेऊन चाललोय घरी. आता आणली ऊसाची गाडी जनावरांसाठी. पहिली गाडी ती साईडला उभी करायची आणि दुसरी गाडी कुट्टीपाशी उभी करायची. म्हणजे हा ऊस खाली करून दुसरी गाडी आणायची, तर ती कुट्टीपाशी लावायची. जनावरांसाठी आणलाय, दुसरी कोण आणलाय. आता आणला मी दुसरी गाडी ऊसाची भरून. झाला आता ऊस, तेवढी दुसरी गाडीच आणायची होती फक्त. चिमण्या चल. बैलांना बांधले तर जागेवर. जे गावरान जनावर आहेत ते पप्पांनी सोडून नेलेत. गावरान आणि स्टॅलियन आणि बगीरा दोन जरशा, सात जनावर नेलेत पप्पांनी. बैलांना बांधले साईडला. साईडला ह्याच्यामुळे बांधत नाही आणला की सारखी मस्ती वगैरे करतात. आणि कसं मस्ती मस्ती सरजा रिअलमध्येच मारतो सर चिमण्याला. बघ इथे काल मारलं होतं त्याला मलम वगैरे लावलाय. हे असं होतं, त्याच्यामुळं मग मी जवळजवळ बांधत नाही आणला.
सर्जा दोन दावण बांधलाय ना, चिमण्या स्वतःहून बघा सर्जाकडे आलाय. मग हे असं होतं, मग मजाक मजाकमध्ये रिअलमध्ये लागतं. जर्शामधली ही गाय ना, ही गाय जवळ आली म्हणजे पिल्लू देईल एक दोन दिवसात, एक दोन दिवसात पिल्लू देईल. ही गाय आपल्याला विकायची पण होती, पण विकलीच नाही, नाहीतर एक जनावर कमी झालं असतं. विकायची होती पण विकली नाही. विकली नाही म्हणजे कोणी योग्य किमतीला मागितलीच नाही. आपण आणली होती एक लाखाला मागच्या वर्षी, तेव्हा तेव्हा तिची तब्येत चांगली होती. यावर्षी कसं उन्हाळ्यात हिरवं खायला नाही ना, त्याच्यामुळे तब्येत थोडी खराब आहे, पण दुधाला वगैरे चांगली. पण पाहिजे त्या किमतीत मागितली नाही समोरच्याने, त्याच्यामुळे आपण विकली नाही. आता आलो होतो तिकडे जांभळं खायला, वर चढलो होतो, पण वर फो फोन काढता येत नाही, वारं वगैरे असलं ना तर पडायचो मी. तर एवढं पार्सल पण चालवलं मी. तर सव्वा सहा वाजलेत, चराय गेलेला गाय यायचा टाईम झाला आहे, तोपर्यंत घरच्या गायांना पाणी पाजून घेतो. बैलांना पाणी पाजून बांधतो अगोदर, मग गंगाला जर्शी गायांना वासरांना पाणी पाजतो, मग चरायला चरून आलेल्या गाया बांधायला. आता ना दिवसभर चालतात ना, तर तिकडं पण थोडं थोडंसं गवत आहे, जास्त गवत नाही आता चरण्यासारखं, पण थोडंसं भूक लागते ना चलून चलून दिवसभर, मग आल्यानंतर कुट्टी पोटभर खातात आणि थोडंसं हिरवं पण खातात ना, त्याच्यामुळे कुट्टी चांगली खातात. हरण्याला तर पाणी दाखवलं. घरच्या सगळ्या जनावरांना पाणी पाजले, वासरांना सुद्धा पाणी पाजले. आता आपले जनावर यायला लागलेत गावरान. थोडा थोडासा टिपका टिपका पाऊस यायला लागलाय. आभाळ तर आलेलंच आहे पावसाळ्यात, त्यात काय नाही, पण टिपका टिपका पाऊस येतोय. तर आपल्या जनावराची वाट बघतोय मी. तर जनावर आलेत, तिकडं पेरायचं चालू आहे. हा ती गावरान बैल नव्हतं म्हटलं मागच्या वेळेस, तेव्हा महाग खत पेरायचं वगैरे. इकडं आलेत आपले जनावर रस्त्याने. खिलरीला वृंदेला दावा शुभश्री, मायडी आणि देवशेनी रिकाम्याच आहेत, कारण की पळत नाहीत ना जास्त, वासर आहेत गा मोठ्या गाया मागच थांबतात, त्याच्यामुळे त्यांना दावायची गरज नाही. ह्याच्यातली वृंदाला मी धरून पाण्यावर नेऊन घेऊन जातो. तहान लागली कोणाला? शुभश्री चल. ह्यांना घेतलंय.
वृंदा चल खिलर ये, चल जागेवर. आणि हे दोन नेले होते जर्जे. चला त्यांना बांधून घेतो जागेवर, फक्त वृंदाला पाणी पाजायचे. वृंदाला चालवलंय पाण्यावर, सोबत खिलरी पण घेतली. एकटी पाणी पिणार नाही म्हणलं, खिलरी घ्या सोबत. बाकीचे वासरं आणि खिलरी तिकडं पाणी पिल्यात रस्त्याने. रस्त्याने म्हणजे जिथं तहान लागली ना, जिथं हौद दिसेल तिथं पाणी पितात. किंवा आपल्या शेजाऱ्यांचा हौद पण रस्त्यालाच आहे. काटमातले जे शेजारी आहेत ना आपले, तर त्यांचा हौद पण रस्त्यालाच आहे, तर तिथं पाणी पितात. अरे खिल्लरीला पण तहान आहे, खिल्लरी पाणी पिली. तिथलं पाणी आवडलं नाही की खिल्लरीला. आणि वृंदा हौदात बघा थोडा थोडा पाऊस पडतोय. एवढा एवढा पाऊस चालू आहे मगापासून, एक पंधरा वीस मिनटं झालं. वातावरण सगळं गार करून ठेवलं एवढ्याशा पावसाने. ह्याला खिल्लरी जास्त पाणी पिते, वृंदाचं तर झालं बी. ह्या सगळ्या बांधल्यात, आता कसे शांत थांबल्यात, गव्हाणीत बघत सुद्धा नाही डोकून काय आहे. तर दिवसभर चालल्यात ना, आता पंधरा मिनिटात तर खाली बसतील. बघा राणी तर बसली पण, आणि देवसेनी बसायला बघते, बसायला लागली देवसेनी बसली. त्या दोघी बसल्यात, शुभश्री पण बसणार आहे. यस, राणी बसल्या कशी देवसेनी बसली तशी लगेच शुभश्री बसणार आहे. लगेच पलीकडच्या दोन बसतील.